टीका करणाऱ्या विरोधकांना त्यांची जागा दाखवा, एकनाथ पाटील. यशवंत बँकेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी येत्या 24 डिसेंबर रोजी मतदान होणार असून या बँकेच्या निवडणुकीसाठी दुरंगी लढत सुरू आहे. दोन्ही बाजूंनी होणाऱ्या आरोप प्रत्यारोपाने बँकेच्या कार्यक्षेत्रातील वातावरण ढवळून निघाले आहे. पोर्ले येथे झालेल्या संस्थापक सत्तारूढ यशवंत पॅनेलच्या जाहीर सभेला सभासदांनी प्रचंड गर्दी केली होती. विरोधकांच्या हातात बँकेची सत्ता गेली तर बँकेचे भवितव्य अंधकारमय असल्याचे सांगत चेअरमन व उमेदवार एकनाथ पाटील यांनी जाहीर प्रचार सभेत विरोधकांचा चांगलाच समाचार घेतला. यावेळी बोलताना पाटील म्हणाले,
आता सगळं जग डिजिटल व्हायला लागलंय. आमच्याकडे ती सुविधा होती, आम्ही ती केली. मगाशी सागर सांगितलं, डिजिटल सुविधा ह्याच बँकांना मिळते की ज्याची तांत्रिक क्षमता फार स्ट्रॉंग असते. कारण आता दरोड घालण्याचं प्रमाण कमी झालं, ऑनलाईन हॅकिंग किंवा ऑनलाईन चोऱ्या करण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळं ऑनलाईन सुविधा ज्यावेळी आरबीआय एखाद्याला मंजूर करतं त्यावेळी तुमची तांत्रिक क्षमता त्या बँकेची काय आहे हे तपासल्याशिवाय आरबीआय कुठल्याही बँकेला परमिशन देत नाही. त्यामुळे आम्हाला ती परमिशन मिळाली म्हणजे आम्ही आरबीआयच्या त्या सगळ्या टेस्टमधून पास झालो. हा एक आपल्या दृष्टीने अभिमानाचा विषय आहे. तसंच तुम्हाला सांगतो, शाखा जिल्ह्यात फक्त 3 बँकांना शाखा मिळाली. आपल्या जिल्ह्यात साधारण 47 शाखा, 47 सहकारी बँका आहेत बंधूंनो. आमच्यापेक्षा काही साईज मोठे आहेत, काही छोटे आहेत. सगळ्या बँकांनी आरबीआयकडे शाखा मागणी केली, कारण गेली 8 ते 9 वर्षे आरबीआयने कुठल्याही सहकारी बँकेला शाखा दिल्या नव्हत्या. त्यामुळं शाखा 2022ला आरबीआयने थोडस सहकारी बँकांना फ्री लायसन्सिंग केली की बाबा तुम्ही आता ज्या बँका आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत त्यांना आपण शाखा देऊया. त्यामुळे महाराष्ट्रातल्या सगळ्या बँकांनी अप्लाय केला. तसंच आमच्या जिल्ह्यातल्या 47 बँकांनी पण शाखासाठी अप्लाय केला. आणि मला अभिमान वाटतो की तीनच बँकांना आपल्या जिल्ह्यातल्या मिळाले, एक आजरा अर्बन, एक राजे बँक आणि एक यशवंत बँक. म्हणजे यशवंत बँकेने आरबीआयचे आर्थिक सक्षमतेचे सर्व निकष पार केले. मग एवढं सगळं चांगलं चालू असताना ह्या विरोधकांनी इलेक्शन लावायची काही गरज नव्हती. त्यांनी आमची थोडी कमी करू, तुमची थोडी त्यात घालू, हे जर मिटवलं असतं तर आम्हाला इलेक्शन नको होती. पण काही लोकांचा अट्टहास होता की बाबा हे संचालक मंडळ नको, हा नको, तो नको, म्हणून ही इलेक्शन लादलेली आहे. पलीकडच्या पॅनलचा विचार केला म्हणतो तर आता तुमच्या गावात प्रचार करा आले काय नाही पॅनल ते मला माहित नाही. 4 गट त्या ठिकाणी एकत्र आले. 4 गट जर एकत्र आले आणि काम करायचं म्हटलं तर चालणार का? चौघ चार बाजूला ओढत असणार.
त्यामुळे ही बँक जर त्यांच्या दुर्दैवाने ताब्यात गेली तर अजिबात चालणार नाही. हे बँकेचं भवितव्य अंधकारमय होईल. त्यामुळे आपली माझी तुम्हाला विनंती आहे, आम्ही तुमच्यासमोर काम केलं आहोत. गेली 6-7 वर्ष अत्यंत चांगल्या प्रकारे आम्ही बँक चालवली आहे. बँकेचं नाव, बँकेचा ब्रँड आम्ही या ठिकाणी निर्माण केलेला आहे. त्यामुळे ही तुमची जबाबदारी आहे की येत्या 24 तारखेला तुम्ही आमच्या कबशीच्या नावावर शिक्का मारून आम्हाला परत एकदा आपली सेवा करण्याची संधी द्यावी. आता मी सांगतो की साधारण आमची 90च्या आसपास अण्णासाहेब पाटील विकास महामंडळ प्रकरण या भागातील तरुणांना आम्ही दिलेले आहे. बरोबर, आम्हाला अभिमान वाटतो ना, 90 कुटुंब आम्ही या भागातली उभा करू शकलो, त्यांचा भवितव्य घडवू शकलो. तिने काय केलं? काही केले नाही, फक्त टीका करणं. एक उदाहरण देतो, साधारण 1986ला आमची आसोले मोरे शाखा चालू झाली आणि 2017ला ज्यावेळी आमच्याकडे ही बँक आली त्यावेळी आसोले मोरे शाखेची ठेवी होती साधारण 6 कोटी 54 लाख आणि आज त्यानंतर आम्हाला 6 वर्ष झाली, आज 15 कोटी 95 लाख, म्हणजे 16 कोटीच्या आसपास ठेवी झाले. त्यांना 31-32 वर्षात 6 कोटीच्या वर जाता आलं नाही आणि त्यानंतर आम्ही त्या एका शाखेमध्ये 10 कोटीची ठेवी वाढवून दाखवली. म्हणजे हे काम आहे आमचं. इथे कर्ज होती फक्त 4-4.25 कोटीची, आज कर्ज 10 कोटीच्या आसपास आमच्या या शाखेची आहे. या शाखेचा नफा त्यावेळी मला वाटतं या शाखेचा नफा 2, 3, 4 लाखाच्या आसपास असायचा ज्यावेळी आज मागच्या वर्षी जवळजवळ या शाखेत 27 लाख रुपयाचा नफा आम्हाला मिळाला. म्हणजे सगळ्या दृष्टीने ही शाखा, ही बँक सक्षम आहे, चांगली चालली असताना विरोधकांनी निवडणूक लावलेली आहे. म्हणून माझी तुम्हाला परत एकदा विनंती आहे, त्या विरोधकांना तुम्ही त्यांची जागा दाखवा आणि आमच्या पॅनेलला प्रचंड मताने विजयी करा. आमच्या पॅनलचं चिन्ह आहे कबशी. दुसरं म्हणजे साधारण 21 लोक आहेत, 16 शिक्के आपल्याला सर्वसाधारण प्रतिनिधी गटासाठी मारायचे, 2 शिक्के आपल्याला महिला प्रतिनिधी गटासाठी मारायचे, 1 शिक्का इतर मागासवर्गीसाठी मारायचा, 1 शिक्का अनुसूचित जाती जमातीसाठी मारायचा, 1 शिक्का विमुक्त जाती आणि भटक्या जमातीसाठी मारायचा. तुम्हाला माझी परत एकदा विनंती आहे, कुठेही कुठल्याही त्या पॅनलमधला एखादा पै पाहुणा बघू नका, मित्र बघू नका, 21च्या 21 शिक्के आमच्या पॅनलला द्या आणि आम्हाला परत एकदा आपली चांगल्या प्रकारची सेवा करण्याची संधी आम्ही उपलब्ध करून घ्या अशी आपल्याला विनंती करतो.
यावेळी Buddharaj Patil, Niwas Patil, doctor KN Patil, Pallavi Patil यांनी आपल्या मनोगतात बँकेच्या प्रगतीचा आढावा सांगण्याबरोबरच विरोधकांनी केलेल्या टीकेला चोख उत्तर दिले. या प्रचारसभेला पॅनेलचे सर्व उमेदवार, विविध संस्थेचे पदाधिकारी तसेच सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. Newsmarathi24साठी कॅमेरामन अवधूत मोरेसह सुरेश पाटील, kolhapur.